पोलिसांना दाऊदचा फोन मिळाला आहे, पण दाऊदने त्याचा फोन हा फॉर्मॅट केलेला आहे, त्यामुळे तो फोन आणि त्यामध्ये असलेला डाटा, फोटो हे पोलीस रिट्राईव्ह करण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर यशश्री शिंदे हिच्या अंगावरती 2 टॅटू असल्याचं निष्पन्न झालं आहे. यशश्री शिंदे आणि दाऊद यांच्यात आदल्या दिवशी भेट झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर दोघांच्या फोनपैकी एकाचा फोन सापडला आहे आणि यशश्री शिंदे हत्या प्रकरणात आता नवनवीन खुलासे समोर येऊ लागल्यात. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमधनं यशश्री शिंदे या हत्या प्रकरणात नवीन खुलासे समोर आलेत. ते खुलासे त्याचं काय झालं हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. यशश्री शिंदे उरण या ठिकाणचं हे हत्या प्रकरण. दाऊद शेखला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी विविध राजकीय नेत्यांनी दाऊदला फाशी व्हावी यासाठी राजकीय नेते हे आता कार्याला कामाला लागलेले आहेत. याचमध्ये शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, त्याचबरोबर तर दाऊद शेख याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आता नेते देखील कामाला लागले. त्यामध्ये शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, रुपाली चाकणकर आणि इतर नेते मंडळींनी यशश्री शिंदेंच्या नातेवाईकांची भेट घेतली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं आणि या प्रकरणासाठी ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर यशश्री शिंदे आणि दाऊद शेख यांच्यामध्ये एक दिवसाआधी भेट झाल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर यशश्री शिंदे हिच्या अंगावरती 2 टॅटू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर 2 दिवस आधी यशश्री ही दाऊदला भेटायला गेल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर आता यशश्री शिंदे हिचा फोन हा गायब असल्याचं समोर आलाय आणि दाऊद शेख याचा फोन हा हस्तगत करण्यात आलेला आहे, परंतु दाऊदने त्याचा फोन हा फॉर्मॅट केला असल्यामुळे त्या फोनमधली मेमरी डिलीट झालेली आहे, त्यात असलेले फोटोज डिलीट झालेले आहेत आणि पोलीस तो फोन रिट्राईव्ह करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्या फोनच्या रिट्राईव्ह झाल्यानंतर किंवा फोन जो फॉर्मॅट झालेला मोबाईल फोन आहे त्याचा डाटा जर रिकवर झाला तर त्या रिकवर झालेला डाटामधनं यशश्री शिंदेंच्याबद्दलचे फोटोज दाऊदकडे जे होते त्याबद्दलचा खुलासा समोर येण्याची शक्यता.
तर मंडळी, 27 जुलै रोजी यशश्री शिंदेचा मृतदेह मिळाला. 30 जुलै रोजी दाऊद शेख याला अटक झाली. पण 25 जुलै रोजी यशश्री शिंदे आणि दाऊद यांच्यामध्ये भेट झाल्याचं लक्षात येत आहे, समजतं आहे. त्या भेटीमध्ये यशश्री आणि दाऊद यांच्यात वाद झाल्याचं देखील सांगितलं जात आहे आणि दाऊदने मग तिची हत्या केल्याचं समोर येत आहे. दाऊद हा यशश्रीकडे लग्नाची मागणी करत होता आणि या लग्नाच्या मागणीतून हा वाद पुढे विकोपाला गेला आणि त्यांनी तिची हत्या केली असं समोर येत आहे. तर मंडळी, यशश्री हिच्या अंगावरती 2 टॅटू असल्याचं आता पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधनं समोर आलंय. एका टॅटूमध्ये दाऊदचं नाव असल्याचं देखील निदर्शनात आलेलं आहे. तर आता यशश्रीने हा टॅटू स्वतः स्वमर्जीने काढलाय की तिला हा टॅटू काढण्यासाठी भाग पाडलं गेलंय याचा शोध पोलीस घेत आहेत. त्याचबरोबर जो टॅटू काढणारा टॅटू आर्टिस्ट आहे त्याची देखील चौकशी करण्यात येणार आहे, त्याचा देखील शोध घेतला जाणार आहे. आणि त्या टॅटू आर्टिस्टकडे ज्यावेळेस यशश्री हिने टॅटू काढलेला होता तो टॅटू काढत असताना तिची मानसिक स्थिती काय होती याबद्दल देखील चौकशी केली जाणार आहे. यशश्री आणि दाऊद हे 10वीपर्यंत एकाच शाळेमध्ये होते. 10वीनंतर त्याने शाळा सोडली होती आणि ह्या दरम्यान त्यावरती दाऊद याच्यावरती यशश्रीच्या कुटुंबियांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल केल्याचं सांगितलं जात आहे. तर त्या गुन्ह्यातून जामीन मिळाल्यानंतर दाऊद हा कर्नाटकला गेलेला होता. कर्नाटकला जाऊन त्याने ड्रायव्हरची नोकरी केली आणि ही ड्रायव्हरची नोकरी करत असताना दाऊदकडे यशश्रीचे काही फोटो असल्याचं सांगितलं जातं आणि या फोटोच्या माध्यमातून दाऊद हा यशश्रीवर लग्नासाठी दबाव आणतो आहे, लग्नासाठी तगादा लावतो आहे असं देखील समोर येत आहे. तर 25 जुलैला दाऊदने एक फोटो त्याच्या फेसबुकवरती अपलोड केलेला होता आणि तो फोटो पाहिल्यानंतर दाऊदला भेटण्यासाठी यशश्रीने होकार दिला होता. तो फोटो त्याने मुद्दामहून फेसबुकवरती अपलोड केला होता आणि तो फोटो अपलोड झाल्यामुळे यशश्री ही दाऊदला भेटण्यासाठी गेली होती. तर त्यावेळेस देखील दाऊदने लग्नासाठी तगादा लावला, लग्न करण्यासाठी तिच्यासमोर मागणी घातली आणि या संपूर्ण प्रकरणात त्यांच्या दोघांमधले वाद हे विकोपाला गेल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर त्यांनी तिची हत्या केली हे देखील सांगितलं जात आहे. ती त्याला भेटल्यानंतर दाऊदने तिचा फोटो डिलीट केला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस तिच्यावरती हल्ला होत होता किंवा तिला तशी शंका आली होती त्यावेळेस तिने तिच्या मित्राला फोन केला होता आणि आपण अडचणीत असल्याचं देखील कळवलेलं होतं. परंतु पाऊस आणि काही नेटवर्क प्रॉब्लेममुळे त्याला तिचा आवाज नीट आला नाही आणि म्हणून फोन कट झाला अशी माहिती समोर येते आहे. दाऊद हत्येचा कट हा पूर्वापासून रचूनच आलेला होता. दाऊद ज्यावेळेस कर्नाटकमधनं उरणला आला त्यावेळेस तो हत्येचा कट रचूनच आल्याचं समोर येत आहे. हत्येचा कट त्यांनी रचलेला होता, सोबत चाकू देखील तो घेऊन आलेला होता आणि त्याने 25 जुलै रोजी यशस्वीची हत्या केली. हत्या केल्यानंतर तो उरणहून पनवेलला गेला. पनवेलमधून त्याने त्याच्या मित्राकडे पैशाची मागणी केली आणि त्या पैशाच्या मागणीतून त्याला जे पैसे मिळाले तर पनवेलमधनं त्यांनी ते पैसे काढले आणि फोन त्याने फॉर्मॅट केला आणि तो फोन त्याने त्यावेळेस पैसे काढल्याच्या नंतर फॉर्मॅट केल्याची माहिती समोर येते. आता तो फोन पोलिसांच्या हाती लागलेला आहे, परंतु जसं तुम्हाला सांगितलं तो फोन त्याने फॉर्मॅट केलेला आहे, त्यातला संपूर्ण डाटा डिलीट केलेला आहे आणि आता तो फोन पोलीस रिट्राईव्ह करण्याच्या, रिस्टोअर करण्याच्या प्रयत्नात आहेत. तर यशस्वीचा फोन हा घटनास्थळावरून गायब आहे. घटनास्थळावरती यशस्वीचा फोन शोधण्यासाठी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्या फोनचा शोध घेतला जातोय आणि या फोनच्या शोधीनंतर हा फोन ज्यावेळेस सापडला जाईल त्यानंतर यशस्वीच्या खुनाचं नेमकं कारण काय आहे, त्यातले कुठले असे ते फोटोज होते ज्यामुळे दाऊदने हा संपूर्ण प्रकार केला हे देखील लक्षात येणार आहे. तर मंडळी, ज्या पद्धतीनं दाऊदचा फोन सापडलाय त्याच पद्धतीनं यशस्वीच्या फोनची देखील चौकशी शोध पोलीस घेत आहेत. त्या अगोदर दाऊदवरती जो पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला होता त्या गुन्ह्यामध्ये दाऊद शेख हा कोर्टाच्या ज्या तारखा आहेत त्या तारखांना उपस्थित राहत नव्हता, त्यामुळे त्यावरती ॲक्शन देखील कोर्टाने घेतलेली होती आणि 25 जुलैला ज्यावेळेस त्यांची भेट झाली त्या दरम्यान यांनी कुठल्या पद्धतीचा दबाव हा यशस्वीवरती टाकलेला आहे का, केसच्या संदर्भाने, लग्नाच्या संदर्भाने आणि इतर संदर्भाने याची देखील माहिती घेतली जाऊ लागलेली आहे. पण आता दाऊद हा याला फाशी देण्यात यावी यासाठी असंख्य मोर्चे, निदर्शनं हे उरणमध्ये काढले जात आहेत. नागरिकांकडनं संताप व्यक्त केला जातोय आणि नेते हे यशश्री शिंदे हिच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेताना लक्षात येत आहे. तर मंडळी, एक शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पुन्हा एकदा समोर येतोय. मोहसीन नावाच्या एका इसमाची या यशश्री शिंदे केसमध्ये एंट्री झालेली आहे. हा मोहसीन कोण आहे, या मोहसीन सोबत यशस्वीचे काय नाते होते किंवा त्याच्यासोबत काय संबंध होते, ते कशा प्रकारचे होते, याचा देखील शोध पोलीस घेत आहेत. आणि हे प्रकरण आता लव ट्रँगलकडे जात आहे की काय असा देखील संशय व्यक्त केला जाऊ लागलेला आहे. मोहसीन हा कोण आहे, यशस्वी आणि मोहसीनचं काय बोलणं झालेलं आहे किंवा या दरम्यान मोहसीनचा काय रोल आहे, हे सगळं देखील पुनश्च एकदा पोलीस मोठ्या शिताफीने या सगळ्या गोष्टींचा तपास करतायत आणि येणाऱ्या काही वेळात, काही दिवसात या सगळ्या गोष्टींचा तपास हा समोर येणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची 2-3 मुद्दे यामध्ये समोर येतात. मोहसीन कोण आहे, त्याचबरोबर 2 टॅटू जे यशस्वीच्या अंगावरती आहेत त्यातल्या एका टॅटूवरती दाऊदचं नाव आहे. आदल्या दिवशी त्यांची दोघांची भेट झालेली होती. त्याचबरोबर यशस्वीने आपण अडचणीत असल्याचं तिच्या मित्राला फोनवरनं सांगितलं होतं. त्याच दरम्यान त्याच फोनवरती नीट ऐकायला आलं नाही असं सांगण्यात आलं आणि यशस्वीचा फोन सध्या गायब आहे. दाऊद शेखचा फोन सध्या पोलिसांना मिळाला आहे, पण तो फॉर्मॅट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा मोहसीन कोण आहे या गोष्टीचा तपास आता या माध्यमातून घेतला जातो आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचे हे नवनवीन खुलासे सध्या समोर येतात. यशस्वी हत्याकांडाबद्दलची आणखी माहिती देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.